शीलाचे सासरे रामशरण भटनागर व सासू कौशल्या यांच्या लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सासूबाई व सासरेबुवांची सर्व मित्रमंडळी व त्यांचे भाऊ बहीण देखील कार्यक्रमास उपस्थित होते. जेवणाची व संपूर्ण सजावटाची जबाबदारी शीलाने स्वीकारली होती. स्वयंपाक खूप चविष्ट झाला असल्याने आलेल्या पाहुण्यांकडून शीलाचे कौतुक होत होते. व्यासपीठावर विराजमान झालेल्या शीलाच्या सासू सासऱ्याचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यांनी पन्नास वर्षे सुख समृद्धी व आनंदात घालवली होती. मित्रपरिवारामध्ये ते यशस्वी जोडपे म्हणून ओळखले जायचे. त्यांना मुलामुलींनी व भावाबहिणींनी भेटवस्तू दिल्या. त्यात सर्वात आकर्षक भेटवस्तू शीलाच्या पतीने आणली होती. ती होती काचेचा ताजमहल. शीलाच्या सासू सासऱ्यांनी ती भेटवस्तू स्वीकारून आपल्या मुलाला व सुनेला आशीर्वाद दिले. नंतर शीला तो ताजमहाल लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशा जागी ठेवायला सांगितले. शीला ताजमहल घेऊन ठेवायला गेली आणि तिचा पाय साडीच्या पदरात अटकून ती ताजमहालासह पडली. जोरदार आवाज झाला आणि ताजमहालाचे तुकडे तुकडे झाले. तो प्रसंग पाहून शीलाला पाहुणे मंडळी तिच्या गलथानपणाविषयी बोलायला लागली. शीलाचा पतीही तिच्याकडे रागाने पाहू लागला. शीलाला रडू आवरले नाही. शीलाला पाहून तिची सासू कौशल्या मात्र तिच्याकडे धावतच गेली. तिने तिची समजूत घालत सांगितले की ताजमहालाचं ताजमहलच फुटला ना, काळजी करू नको, तो पुन्हा आणता येईल. सास भी कभी बहू थी, असे म्हणत तिने तिचा गतकाळ उपस्थितांना सांगितलं. त्या म्हणाल्या, मी सून असताना जे भोगले ते माझ्या सुनेसोबत होऊ देणार नाही. शीलाच्या सासूनं एवढे म्हटल्याने वातावरण बऱ्याचपैकी थंड झाले. ताण सैलावला. शीलाची सासू पाहुण्यासमोर शीलाचे गुण गात होती. शीला देखील तिच्या कामात व्यस्त झाली आणि मनात विचार करू लागली, अशी सासू सगळ्यांना मिळाली तर? थोडक्यात सून देखील मुलगी असते. चूक तर प्रत्येकाच्या हातून होते, त्यामुळे सुनेला मुलीसारखं वागणूक मिळायला पाहिजे, नाही का?
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर काही सासा कारणास्तव किंवा विनाकारणास्तव सुनांना त्रास देत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण कोणाचा त्रास कमी झाला तर आपल्याला तेवढ्याच दुवा भेटतात. धन्यवाद.